सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे भूसंपादन प्रकरणी भाजपा शेतकऱ्यांच्या पाठीशी असून कोर्टात एकत्र जाणार असल्याचे भाजपा आमदार तथा माजी राज्यमंत्री राणा जगजितसिंह पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे काही राजकीय विरोधक गावोगावी जाऊन शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत असे म्हणत विकास निधी खर्चाबाबत प्रश्न उपस्थित करणाऱ्यांनी आपल्या सत्ता काळातील कामे सांगत जनतेत समोरासमोर प्रश्न विचारावेत म्हणजे उत्तर देव असे आवाहन यावेळी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना देण्यात आले आहे सोलापूर महत्वाचं असलेलं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे कुसंपादन होत आहे त्या बाबतीमध्ये काही राजकीय आमचे जे विरोधक आहेत ते गावोगावी जाऊन लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करत आहेत सुरुवातीपासूनच करत होते तर त्या बाबतीत मला थोडी स्पष्टता आपल्या माध्यमातून या विषयामध्ये आणायची होती जसं आपण पीक विम्याच्या बाबतीमध्ये अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो त्याच पद्धतीने या रेल्वेच्या भूसंसालनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय हक्काची रक्कम मिळेल यासाठी पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार आहोत जे अर्धवटराव फिरतात तिकडे तिकडे ते प्रत्येक बाबतीमध्ये अर्धवट काम करतात संभ्रम निर्माण करतात कधी ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले नाही कधी सुप्रीम कोर्टापर्यंत तिथल्या हिअरिंगला थांबले नाही त्यांनी वकील लावले तर कोण लावले मला त्या विषयात जास्त जायचं नाही परंतु हे अर्धवटराव जे आहेत ते शेतकऱ्यांसाठी कुठेच बघत नाही चमकोगिरी करण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक विषय जो आहे तो एक तर अर्धवट सोडतात किंवा जे व्यवस्थित चालले नियोजनबद्ध चाललं आहे त्याच्यामध्ये पुढे जातात भूसंपादन ही प्रक्रिया अशी असते की ज्याच्यामध्ये झालेले व्यवहार जे आहेत ते बघितले जातात दुर्दैवाने आपल्याकडे परिस्थिती तसं तर सगळीकडेच परिस्थिती आहे की जे व्यवहार होतात कागदोबत्री रकमा जरा कमी येतात आणि त्याच्या अनुषंगाने जेव्हा बेस रेट ठरवला जातो तेव्हा रेट जो आहे तो कमी येतो मी सुरुवातीपासून शेतकरी बांधवांना सांगत होतो की आपल्याला भूसंपादनाची प्रक्रिया समजून घ्यायला हवी बेस रेट ठरतो बेस रेट आहे तो व्यवहारांवर ठरतो आपल्याकडे व्यवहार अधिकांश कमी दराने झाल्यामुळे तो रेट कमी असतो त्यामुळे जी प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेमध्ये आता आपल्याला न्यायालयात जाण्याचा निर्णय जो आहे तो निश्चितपणे घेता येतो आणि माझी अपेक्षा ही आहे की सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण एकत्रितपणे जायचं एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी गेल्यानंतर त्याचा प्रभाव थोडा कमी राहतो त्यामुळे एकत्रितरित्या जो काही आपल्यावरती अन्याय झाला आहे हे आपल्याला जाणवतं त्या गोष्टींचं एकत्रितकरण एकत्रीकरण करून आपण आता आर्बिट्रेटर जे नेमले जाते त्याच्यात प पद्धत अशी असते की रेल्वे आर्बिट्रेटर नेमते आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये गरज पडली तर राहायची एक उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर मला द्यायचं आहे आपल्याकडे गुधोळ मॅडम होत्या कलेक्टर होत्या त्या कालावधीमध्ये एका डेप्युटी कलेक्टरना अॅक्वायरिंग अथॉरिटी म्हणून नेमलं होतं भूसंपादन अधिकारी म्हणून त्यांनी दर काही ठरवले एका विशिष्ट केसमध्ये उदाहरण आपण आर्ग्युमेंट सेट म्हणून त्र्याहत्तर रुपये ठरवले आणि नंतर प्रवाद म्हणून आर्बिट्रेटर म्हणून कलेक्टरना अपॉइंट केलं होतं कलेक्टरने सगळा विषय समजून घेतला आणि त्यांनी दर देत असताना तीनशे रुपयेपेक्षा जास्त पर स्क्वेअर मीटर रेट दिला म्हणजे अॅक्वायरिंग जी अथॉरिटी होती डेप्युटी कलेक्टर त्यांनी त्र्याहत्तर रुपये आणि कलेक्टरांनी जे त्याच्यावरती कॉम्पिटेटिव्ह अथॉरिटी होती आर्बिट्रेटर होती त्यांनी तीनशेपेक्षा जास्त रेट दिला तर आपल्या माध्यमातून मला शेतकरी बांधवांना आश्वस्त करायचं आहे की आपण जे काही आत्तापर्यंत केलंय हे अनुषंगिक टप्पे होते आता आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जे काही तुम्हीचं घडलंय वाटतं त्या बाबतीत आपण माहिती उपलब्ध करावी सगळ्यांना एकत्रित आपण रिप्रेझेंटेशन वकिलांच्या माध्यमातून देऊ आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी आहे ते नेहमीच आपल्याला मदत करत असते त्याच पद्धतीने पुढच्या काळात देखील या भूसंपादनाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी नियोजनबद्ध काम करेल हे मला पोचवायचं होतं मी आधीच सांगितलं की हे लोक काय बोलणार आहे जे पण नाही त्यांनी केलेलं काम जे आहे इतकं सुमार आहे इतकं सुमार आहे तुम्ही बघा ना आता एम आय डी सीचा विषय अडीच हजार एकरची एम आय डी सी नोरगाव लागली टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कधी डिक्लेअर झालं दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला दो काय केलं ह्या दोन्ही तिने जे कोण आहेत त्यांनी काय केलं एक तरी बैठक लावली का अडीच वर्षात उद्योग मंत्री शिवसेनेचे होते अनिल देसाई एक तरी बैठक लावली का तरी मागणी केली का दहा हजार रोजगार निर्मिती होऊ शकेल असा तो प्रकल्प याला साधी बैठक लावता रे अधिक काय बोलायचं रेल्वेचं तुम्हाला सांगितलं असे किती उदाहरण देऊ तुम्हाला पीक विम्याचं सांगितलं बघ शायनिंग पण करायचं बघा आपलं लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवायची एवढं जमतं परंतु बारा का समोर बसवा ना चार प्रश्न विचारले मग <laughs> काही तुम्हाला ते पाच हजार कोटीचे विकास काम कुठे त्यांनी दाखवा असं आपल्याला बोलवा ना तुम्ही समोर चर्चा करू ना बिलकुल बोलवत्या ना त्यांनी त्यांच्या अडीच वर्षामध्ये काय काय केलं अडीच वर्ष हे सांगावं आणि मग माझी लिस्ट जेणे तो कार्यक्रम घेतला ना ती लिस्ट घेऊन येतील मग एक एक झालं नाही झालं करता येईल आव्हान <laughs> भाजप प्रचंड घाबरलेला आहे हे तुम्हाला दिसत आहे सगळ्यांना खर्च कापतोय सगळेजण सगळ्यात दिसतंय ना ते उमेदवार कधीपर्यंत काय म्हणतात उमेदवार कधीपर्यंत माहिती असं काही सांगता येत नाही दादा हे महाविकास आघाडीने त्यांचे उमेदवार डिक्लेअर केलेत का धाराशिवच्या उमेदवार डिक्लेअर केले का त्यांचा डेलिटिव्ह असं चालू आहे ना अधिक डेटेल मी काय सांगतोय माझी तर माहिती खूप वेगळी आहे म्हणजे बऱ्याच आश्चर्य चकित हाल तुम्ही अशा गोष्टी घडणार असा आहे का दादा उलटं बरोबर खरी गंमत जी आहे कारण कसं आहे माझं नॉर्मली जे बोलायचे मी प्रामाणिकपणे बोलतो जे न जे सांगायचं ते सांगत नाही म्हणजे दात माझे दाखवण्याची वेगळी खाण्याची वेगळी असं नाही पण आपल्याकडे अशी घडी आहे सकाळी मोठ्या मोठ्या आवाजामध्ये काय काय बोलतात आणि लगेच ते बोलणं झाल्यानंतर फोनवरून सांगतात त्याच्याबद्दल काही वाईट वाटून घेऊ नका ते करावं लागतं केलं पण आमची भूमिका अबोधू आहे त्यामुळे मी म्हटलं की बऱ्याच गमती घेऊन ओमराजे उमेदवार उमेदवार नसतील काही बोलणार नाही बऱ्याच गमती आहेत सांगतो मी आणि जे तोंडावरती हे लोक का बोलतात किंवा जे दिसतात तसे ते नाहीये हे सुद्धा तुम्हाला क्लिअरली एकदा